दरम्यान सामन्याकडे सुरुवात होते आणि पहिला गोलंदाज असेल तो सार्थक. सार्थक याचा पाहूया अशा प्रकारे टाकतोय सार्थक. एक वा चेंडू आणि एक धाव, असं 1 + 1 टोटल 2 धावा मिळाल्या आहेत. काय टाकात केला चेंडू, परंतु एक अतिरिक्त धावाच्या स्वरूपात खातं उघडतं आणि समोर होतो अमित. काय सुरेख गोल फलंदाज पाहायला मिळतो आपल्याला. 1 + 1 असा 2 धावा मिळाल्यात. पुढे चेंडू, हा काय मारलाय, काय अजूनही आठवण करून दिला गेला या चेंडूवरती. या चेंडूवरती किती धावा अंपायर? 4 धावा मिळात या चेंडूवरती. काय फटका खेळला गेला आम्ही त्याच्याकडून. पुढील चेंडू पाहूया कशा प्रकारे टाकला आणि काय वाईट +1 आहे, टोटल 2 धावा मिळाल्या. तुम्हाला बॉलिंग ऍक्शनवर थोडस मग काहीतरी निर्बंध घातला गेला फलंदाजाकडून. Hello hello
नको नको.
hello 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 hello. धन्यवाद. पाहूया पुढील चेंडू कशा प्रकारे टाकतोय. पुढला चेंडू चिखल्याचा आणि काय फक्त बॅट आपण आदळली गेली, बॅट मारली गेली, परंतु चेंडू निर्धाव गेला. या चेंडूवरती काही कमबॅक पाहायला मिळाला सार्थक याचा. काय चेंडू टाकला गेला, काय सुंदर चेंडू पाहायला मिळाला सार्थक याचा. ब्लॉक होल मधून निघून गेलेला चेंडू, चेंडू आता निर्धाव सरळ ओंकारच्या हातामध्ये गेला. काय सुंदर पाहायला मिळाला आणि दरम्यान स्कोर 8 झालेला आहे. 2 चेंडू 8 धावा. पाहूया पुढील चेंडू सार्थक याचा लेग ब्रेक चेंडू आणि आपटला गेला आणि सरळ चार दिशेकडे पहा, चार दिशेला मारला गेला चेंडू अमित याच्याकडून. काय सुंदर फटका पाहायला मिळाला अमित याचा. 3 चेंडू झालेले धावा आता असतील मात्र 12. 3 चेंडू 3 चौकार पाहायला मिळाले. पुढील चेंडू आता मात्र पुन्हा एकदा कमबॅक पाहायला मिळाला सार्थक याचा. एक चेंडू चौकार मारल्यानंतर पुन्हा पुढील चेंडूवरती कमबॅक पाहायला मिळतोय सार्थक याच्याकडून. पुढील चेंडू सार्थक याचा शॉर्ट पिच चेंडू आणि हा देखील फटका हुकलाय, चुकलाय, मुकलाय, परंतु तितकं चांगलं गचाळ क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होता, पण तितकं चांगलं क्षेत्ररक्षण झालेलं आहे. चेंडू जातो निर्धाव आणि एका पंचक अखेरीस संघाची धावसंख्या असेल ती 12. अतिरिक्त 4 धावा दिल्या होत्या, मात्र 2 चौकार देखील अमित याने मिळवले. 2 चौकार मिळवून 4 अतिरिक्त धावा मिळाल्या. त्याच्या अखेरीस एका पंचकाअखेरीस संघाची धावसंख्या झाली 12. अतिरिक्त धावांचा मारा केला होता, परंतु तसं त्यांचा कमबॅक पाहायला मिळाला त्याच्याकडून, सार्थक याच्याकडून. परंतु तितक्याच 2 फटके लागोपाठ सलग पाहायला मिळाले अमित याचे. आता मात्र दुसरी गोलंदाजी घेऊन आलाय तो विराज. श्रीनगर संघाने इथे आल्या असतील तर त्याने कमेंट संपर्क साधायचा आहे कृपा करून. दुसरा पुकार. सामन्याचे थोडे निर्बंध सांगताना पंच मयूर लागले.
हॅलो हॅलो, पुढे गोलंदाज असेल तो विराज. पाहूया कशा प्रकारे गोलंदाज परवाच्या दिवसामध्ये काय गोलंदाजी केली तो विराजाने. आता देखील कशा प्रकारे करतो का? आणि टाकला चेंडू गेला नोच्या दिशेने. एक चेंडू अतिरिक्त धावांचा भडीमार करताना विराजाचा पहिला चेंडू अतिरिक्त गेला. मागे पाहिलं सारथा देखील पहिला चेंडू अतिरिक्त गेला होता, म्हणून त्याची जागा चालवतोय. आणि काय टॅप करायचा प्रयत्न होता, नुसती बॅट शिवायची होती परंतु चेंडू काही लागला नाही. इतकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ओंकार याचं. काय चेंडू टाकला गेला परंतु फक्त बॅट आदळली, परंतु चेंडूचा आणि बॅटचा काहीच संबंध आला नाही आणि चेंडू निर्धाव गेला. मला वाटतं या आपल्या गोलंदाजीवरती तितक्याशा धावा मिळवणं शक्य नाही आहे, परंतु पाहूया किती धावा गोळा करतात. सुमित एक चांगला फलंदाज म्हणता येईल, पण कालच्या दिवसामध्ये काय चांगली फलंदाजी केली होती. मला वाटतं एक मॅच विनर फलंदाज पाहायला मिळाला कालच्या दिवसामध्ये. हॅलो, पुढे चेंडू विराजाचा पाहूया कशा प्रकारे टाकतोय विराज. लेग ब्रेक गोलंदाज आहे. हा फुलटॉस चेंडू काय फटका सजवलाय, लॉंगॉनच्या दिशेने 4 धावेसाठी पाठवलाय. असे जर हलका चेंडू टाकला तर अजिबात बक्ष देणार नाही तुम्हाला सुमित. विराज पुढील चेंडू घेऊन पाहूया कशा प्रकारे आणतोय. मागील चेंडू फुलटॉस होता, आता पाहूया कशा प्रकारे कमबॅक करतो का. आणि हा देखील फटका सजवला गेला, खोदून काढला गेला फटका, 4 धावेसाठी पाठवला गेला. काय फटका सजवला दादा, तुम्हाला काय वाटतं या फटक्याबद्दल?
सुंदर असा शॉट मारलाय, पायातून मारलाय शॉट.
धन्यवाद धन्यवाद सुयश दादा, काय त्यांची कॉमेंट्री होती, मला तर खूप आवडली. धन्यवाद. पुढील सामन्याकडे वळूया. काय फटका मारला, पायातून खोदून काढला गेला सुमित याच्याकडून. उलटा चेंडू हा देखील मारला गेला, सरळ गेला तो गेला, डायरेक्ट जाळ्याच्या वरून गेला. काय फटका सजवला गेला 4 धावासाठी. आता मात्र अजूनही पंचकाळातील एक चेंडू शिल्लक असेल आणि एक चेंडू शिल्लक असताना देखील संघाची धावसंख्या असेल ती 25. अजून एक चेंडू शिल्लक, पाहूया 25 ची धावसंख्या 29 करतात का ते. लाईनमॅन तर त्वरित बॉल चेंडू आणायचा आहे. पुढे आता मात्र अंतिम चेंडू घेऊन विराट पाहूया कशा प्रकारे मारा करतो. शॉर्ट पिच चेंडू आणि मागे जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता परंतु प्रयत्न होतोय आणि पंचकाच्या अखेरीस धावसंख्या असेल ती 25. 2 पंचका अखेरीस संघाची धावसंख्या 25. मला वाटतं 4 पंचका अखेरीस संघाची धावसंख्या कमीत कमी 45 असायला हवी. तर तुला काय वाटतं किती धावसंख्या पाहायला मिळेल आपल्याला?
मला तर वाटतं कमीत कमी 50 तरी पाहिजे.
यांचं पण आमचं 50 आणि त्याचं 50 आणि माझं 45, म्हणजे जवळजवळ 47 पकडून चालूया आपण. म्हणजे तुझं पण नाही माझं पण नाही, घाल कुत्र्याला, अशी गत व्हायला नको. हरकत नाही, आपण असेच जर फन मुवमेंट आपण जगात गेलो तर मला वाटतं क्रिकेट क्षेत्रामध्ये आपल्याला देखील समालोचनाची संधी मिळू शकते.
कुणाल दाते वगैरे यांचं नाव देखील समालोचन क्षेत्रामध्ये खूप आहे असताना आम्ही ते छोटासा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाला आम्हाला थोडंसं कुठेतरी यश मिळेल हे आम्ही आशा बाळगतो. वाडीच्या क्षेत्रात देखील आम्ही समालोचन करतोय. आणि दरम्यान आपण पंचाकडे वळूया. पुढील पंच घेऊन आला तो गुंजन. वा गुंजन, काय सुंदर नाव पाहायला मिळतं गुंजन याच्याकडून. आणि थोडंसं निर्बंध त्याला देखील सांगितले जात आहेत आणि थोडेसे नियम बाह्य, मी असं करू का तसं करू असं विचारलं जात आहे. परंतु पहिला चेंडू तुम्ही कसा टाकाल, कुठे टाकाल, कशा प्रकारे टाकाल याच्यावर लक्ष असेल. आपण अशा प्रकारे टाकला गेला चेंडू. तिन्ही गोलंदाज, तिन्ही पहिला चेंडू पाहिला गेला तो अतिरिक्त. हा देखील त्यांच्याच पावलावर पाऊल टाकेल. तुम्ही जाताय मागून, मी पण मागून जाणार. मागून येतोय. आता मात्र कमबॅक केला आणि काय झालं, आणि फलंदाज बाद झालेला आहे. अमित याला बाहेर जावं लागतंय. काय गॅदर केलाय, काय चेंडू झेल घेतलाय, त्याला माहित होतं चेंडू बाहेर जाणार तरी त्याने कॅच कंप्लीट केला. यालाच कॉन्फिडन्स म्हणतात स्वतःवरचा. आणि हा काहीसा कॉन्फिडन्स क्रिकेट क्षेत्रामध्ये गरजेचा असतो प्रत्येक खेळाडूला. आणि आता मात्र त्याचा जागा घेण्यासाठी आला असेल तो पुढील फलंदाजाचं नाव सांगायचं दादा, प्रणित. खेळची संघाचा कर्णधार कृपा करून पॅनलमध्ये या. तुम्हाला दुसरा पुकार मगाशी दिला होता. दरम्यान सामन्याकडे वळूया. गुंजण्याचा पहिला चेंडू बॉल आणि फुलटॉस चेंडू, काय सजवलाय फटका, काय मारलाय, मारला तो मारला, सरळ फलंदाजाच्या डोक्यावरून मारला 4 धावेसाठी. काय सुंदर खेळतोय फलंदाज. पुढील चेंडू गुंजन, शॉर्ट पिच चेंडू आपटला गेला, परंतु सरळ गेला तो गेला क्षेत्ररक्षकाच्या हातात. चेंडू निर्धाव. आता मात्र दोनाचं कुठेतरी वर्चस्व पाहायला मिळालं, कमबॅक पाहायला मिळाला. पुढील चेंडू उलटा चेंडू आणि आपटला गेला, मारला तो लॉंगच्या डोक्यावरून 4 धावेसाठी. आता मात्र त्याचे सवंगडी, साथीदार, मित्र परिवार त्याला कुठेतरी गाली गलज करताना हरकत नाही. तू असा बॉल टाक तसा बॉल टाक, परंतु तुला हवा तसा बॉल टाकणार तू. आता टाकला कमबॅक केला शॉर्ट पिच चेंडू, हा देखील आपटला गेला 4 धावेसाठी. आणि 3 पंचाकडे संघाची धाव संख्या असेल ती 38. वा, 3 पंचाकडे संघाची धाव संख्या असेल ती. करवेंडो कापडगाव संघाचा कर्णधार टॅलेंट मध्ये यायचा आहे. 3 पंचकारी संघाची धावसंख्या सांग 38. आपलं कुठेतरी सूत्र, आपलं कुठेतरी विचार, आपलं कुठे विनिमय जुळताना दिसत आहे सुयश. आपण जवळजवळ धावसंख्येच्या आसपास गेलेलो असताना पाहूया आपला अंदाज बरोबर ठरतो. आता ओंकार एक ललवा चेंडू आणि टाकला गेला लेग ब्रेक चेंडू, ऑफसाईड कट करून टाकवला गेला, परंतु चेंडू जातोय निर्धाव. काय सुंदर चेंडू फेकला गेला ओंकाराच्या स्वरूपात. धावसंख्या झाले 38.
लेगब्रेक चेंडू होता, दुसरा चेंडू शॉर्ट टाकला, चेंडू आपटला गेला, 4 धावांसाठी पाठवला गेला. सुमित याच्याकडून काय फटका केला गेला, नुसता बॅटचा फोन नुसता दाखवतोय, नुसती 4 धावांचं लक्ष त्याच्याकडे पाठवण्यामध्ये साध्य होतोय. पुढे चेंडू वाकडे टाकला, चेंडू फुलटॉस करून मारला गेला, नुसता बॅटची कडा दाखवली गेली 4 धावेसाठी. सुमित नुसता नाजूक फटका मारतो, 4 धावेसाठी पाठवतोय, हरकत नाही. दोन पहिला शॉर्ट पिच चेंडू, पुढे आता पुढील फुलटॉस चेंडू, आता सलग 2 चौकार मारले गेले. मला वाटतं आता पुन्हा ओंकार कमबॅक करेल का? तर हो करेल, कमबॅक करेल. तिकडे चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्या क्षेत्ररक्षकाकडून. काय चेंडू अडवला गेला, काय सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला. वा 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 दादा, 4 धावा नक्कीच वाजवला आपल्या क्षेत्ररक्षणानुसार, हरकत नाही. पुढे चेंडू, उलटा चेंडू शॉट हुकलाय आणि काय झालं? अरे काय झालं दादा, असं करू नको दादा, हे बरोबर. आणि सगळं सूचना आहे, फक्त एकच धाव धावून काढायची असताना आणि मात्र एक धाव मिळते. चेंडू गेदर करण्यामध्ये थोडीशी कुठेतरी गलती झाली होती, परंतु गलती त्याने निस्तरली. वा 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 वा, सगळ्यांसाठी खुशखबर आहे. आमचा अंदाज कुठेतरी बरोबर ठरला आणि त्याबद्दल शुभम नागले आणि यश नागले यांचं आभार, हार्दिक अभिनंदन. दरम्यान संघाची धावसंख्या झाली ती 46 आणि 47 धावांचं आव्हान असेल. आम्ही आधी सांगितलं 47 धावा लागणार म्हणून, आमचा कुठेतरी निर्णय बरोबर ठरला.
45 सांगितलं. 45.
47 झाला, 48 धावा हव्यात. पुढील फेरीत आपलं त्याने वर्चस्व साधलं होतं. पाहूया पुढील कशा प्रकारे आपण मॅचकडे लक्ष देऊन पाहूया, कशा प्रकारे कोण मारतंय, कशा प्रकारे कोण चेंडू टाकतंय, काय विचार विनिमय करतायत आणि याचं काय विषय मला काय कळलं ना बाबा. अंपायर काय तर त्यांना सूचना देताना की बाबा असेल तर तू फक्त हालू नकोस, हालला तर मग तुझ्यावर नो बॉल नो बॉल दिला जाईल, असं काहीतरी सांगितलं असेल. तुम्ही माझ्याकडे लक्ष देऊ नका, त्यांनी काय सांगितलं त्यांच्यावर तुम्ही लक्ष द्या. वरचं नाव वरद, वा वा वा, काय नाव आहे वरद. पहिला चेंडू वरदाचा वा वा, उसळी घेऊन डायरेक्ट शरीराच्या छातीवरती आदळलेला चेंडू, चेंडू निर्धाव होतो वरदाचा.
अरे बॉल बघ.
लेगबीट टाकला गेला गोलन चेंडू गेला सरळ डायरेक्ट छातीवरती आदळला. पहिला चेंडू वरद निर्धाव. पाहूया आता ओंकार कब्जा करतो का?
अरे खतरनाक.
वा वा, अरे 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 काय झालं, काय झालं, कुठे झालं?
तो गेला तिकडे. बसलीला कोण?
काय ससा वाघरीत गावला का? तर वाघ गावला, ससा वाघरीत गावला. दादा लागले काय पाय त्यांना?
तो बाहेर होता की आत होता?
त्यांच्या जागेवर दुसरा अंपायर जायचा आहे. मग नकोच अंपायर नकोच. मला वाटतं त्याने बरोबर उंच वापर केला. तुम्हाला 4 धावा संघासाठी 4 धावा देखील त्यांनी वाचवल्या. काय गॅदर केला, काय उडी मारून अडवला, काय सुंदर पाहायला मिळालं चित्रक्षण तिथे. पाहूया वरदा पुढील चेंडू, हा अतिरिक्त धाव आणि अतिरिक्त धावाने आता मात्र संघाचं खातं ओपन होतोय.
अरे अभि काय करतो?
लोटण्याचा प्रयत्न होता परंतु आम्ही फसणार नाही दादा, हरकत नाही. आता मात्र संघाच्या धाव संख्येत 1 ने भर पडतोय, संघाचं खातं ओपन होतंय. शॉर्ट पिच चेंडू आता पुन्हा एकदा मारला गेला आणि मला वाटतंय काय सुंदर पकडला गेला चेंडू, गॅदर केलाय.
अरे
मला वाटतं उंचीचा पुरेपूर वापर करेल. अरे काय लावलंय, काय लावलंय, हे तर तीन प्रकारची भिंत लावली गेले इथं. अंबुजा सिमेंट टूटेगे नहीं साला और झुकेगा भी नहीं साला. ये क्या है भैया? वाह, काय पाहायला मिळाला. पुढील चेंडू, शॉर्ट चेंडू. आता मात्र अतिरिक्त चेंडू पाहायला मिळाला आपल्याला. एका धावेने भर पडते. धन्यवाद दादा. काय पांड्या आता बोलतो, एक नंबर. पुढील चेंडू पाहूया. फुलटा चेंडू आता मात्र आता गेला गेला तो गेला, भिंतीच्या वरून गेला, 4 धावेसाठी गेला. धाव संख्या झाली ती 6. अजूनही पंचकातील एक चेंडू शिल्लक आहे. पाहूया पुढील चेंडू. मारला. अरे हा अडवला का? हा चेंडू अडवला का? अरे हा अडवला गेला चेंडू आणि मात्र एक चोटी धाव पाहायला मिळाली आपल्याला. आणि पंचक संपतोय. दरम्यान एका पंचकातील संघाची धावसंख्या झाली 7. 48 धावांचं आव्हान असताना पाहूया काय करतायत. आणि चोटी धावून आता मात्र स्ट्राईक वरती गेला असेल तो ओंकार. सुयश, तुला काय वाटतं या सामन्यामध्ये नक्की आपल्या रंगत पाहायला मिळणार का?
हो, नक्कीच पाहायला मिळणार आहे, कारण दोन्ही संघ तुल्यबल आहेत. काय क्षेत्ररक्षण, जीवाची बाजू लावून क्षेत्ररक्षण करतायत.
वा, काय शब्द वापरला, जीवाची बाजी लावणं. मला ते शब्द हा खूप आवडला गेला. मी नक्कीच वापर करेल या शब्दाचा. जीवाची बाजी लावली, एका अंपायरला देखील आमच्या इंजर्ड केलं, परंतु धावा वाचवल्या. आणि हे काहीतरी नवीन क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. मी तुझ्याकडे दाखवून उभा राहतो, तू मार काय मारायचा तो, हरकत नाही. सामन्याकडे वळूया. शॉर्ट पिच चेंडू आपडला गेला, राग काढला गेला, 4 धावांसाठी पाठवला गेला. वा, काय कमबॅक पाहायला मिळाला ओंकार याचा. आणि गोलंदाचं नाव सांगायचं फक्त प्रणित. चांगलं नाव असताना प्रणित याचं. प्रणिताचा पहिला चेंडू शॉर्ट पिच टाकला गेला आणि शॉर्ट पिच वरती सरळ पाठवला गेला, लॉंगच्या दिशेवरून पाठवला गेला चौकारासाठी. दरम्यान थोडेसे चर्चा मतलब करताना गोलंदाज काय पाहिलं, काय झालं, काय विषय पाहायला मिळतो. थोडासा विचार विनिमय केला, थोडासा पंचाचा डिसिजन जाणून घेतला आणि त्या डिसिजन नंतर आपल्याला काय थोडासा सहानुभूती मिळाली. हा क्षेत्ररक्षक मला वाटतंय बा, तुम्हाला करायचं तर करा, मला काय सांगू नका, मी आपला उभा राहतो, तुम्ही कुठं मारायचं तिथं मारा. ठोंबा पद्धतीने हा तो पाहायला मिळाला. काय झालं तुला नंतर सांगतील, हरकत गेलो तो तो उभा राहा. आपल्या जुन्या खेळाडूमध्ये हा आपल्याला ठोंबा पाहायला मिळायचा, आता तसंच प्रकारचं काहीतरी पाहायला मिळालं. ओ हो हो हो, ऑफ ब्रेक गोलंदाज, चेंडू निर्धाव गेला होता, परंतु एक अतिरिक्त धाव पाहायला मिळाली.
धावसंख्या झाली 12.
अजूनही या षटकातील 2 चेंडू शिल्लक.
धन्यवाद सुयश नागले. हा चेंडू, हा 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 काय झाला आणि काय गेला, कुठे गेला चेंडू? एक धावेसाठी गेला, मारला होता फटकावर, स्वतःच्या शरीराला आदळला आणि चेंडू फक्त एक धाव गेली. 3 चेंडू धावा स्वतःचा हा राहिला फक्त, हरकत नाही. पुढच्या वेळेला नक्कीच पाठवू. थोडासा कमबॅक होण्यामध्ये थोडाशी उशीर होते, परंतु उशीर करू नकोस, कदाचित मग सामना गमवावा लागेल. पुढे चेंडू, पुढचा चेंडू, नुसता ताकद लावली. आता टायमिंगची देखील गरज असताना तू काय करतोयस, नुसता ताकद लावतोय, हरकत नाही. तर दरम्यान चौकार गेला आहे. धावसंख्या झाली 3 पंचका अखेरी संघाची धावसंख्या झालेली असेल ती 17. 2 पंचका झाले झाल्यानंतर संघाची धावसंख्या असेल ती 17.
सगळे जाऊ दे,
आता मात्र 10 चेंडूमध्ये संघ आवश्यकता असेल ती 31 धावांची.
सगळे जाऊ दे.
15.5 रन लागतील 2 पंचकामध्ये काढायला, तेव्हा कुठे 31 धावा पूर्ण होती. आणि स्वतः आता स्वतः स्वतः जबाबदारी घेऊन गेलाय तो सार्थक. आणि आता गोलंदाजीसाठी असेल तो हा सुमित.
दोन दोन बॉल आले पाहिजे.
हा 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 सुमित आलाय. काय फलंदाजी केली होती, काय शॉट मारले होते, काय सुंदर खेळी तिथे पाहायला मिळाली होती. वा वा, प्रेक्षकांचा देखील सपोर्ट पाहायला मिळतोय. शाबास, अडवणार अडवणार, नक्कीच अडवणार, हरकत नाही, त्यांना सपोर्ट राहू दे. सुमित पुढे चेंडू दरम्यान सामन्याकडे वळलो आणि काय मारलं, उलटा चेंडू गमावून बसला सार्थक.
अजून एक आला पाहिजे, अजून एक आला पाहिजे.
नुसता टायमिंग द्यायचा होता फक्त, पण तुझं ताकद लावून चंकी चेंडू ताकद लावली, परंतु चेंडू जातोय निर्धाव. जितकं चांगलं क्षेत्र पाहायला मिळालं औदुंबर याच्याकडून. मला वाटतं अंबुजा सिमेंटची भिंत बनलेली आहे, चेंडू खालून जात नाही, डायरेक्ट जातो तो वरून. काय सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, नुसती जीवाची बाजी लावून क्षेत्ररक्षण करतायत. म्हणजे सुमित याचा. अरे काय झालं दादा, तुला काय कळत नाहीये, तू कसा मारतो तुला काय कळत नाही. मला वाटतं कळून घेण्यासाठी ओंकार त्यांच्याकडे 2 पाहायला लागेल. ओंकार याचं थोडंसं कॉलिंग पाहावं लागेल तुला, हरकत नाही. सुमित पुढील चेंडू विराट कोहलीचा जर्सी मैदान केला सुमित. आणि काय काय झालं, पुन्हा सामना गमावण्याच्या दिशेकडे तू वाट चालू केली असताना पुढील चेंडू झरेवाडी संघाचा, पुढे पुलटा चेंडू. अरे काय करतोय हा, काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, एक नाही दोन नाही तीन क्षेत्ररक्षण चेंडू अडवला, पण चेंडू अडवला. सांगितलं होतं मगाशी, सांगितलं होतं, काय सांगितलं होतं, टूटेगी कैसी अंबुजा सीमेंट सी जो बनी है. और देखते हैं यहाँ पर गेंदबाजी हुई तो 5 डॉट गेंद डालकर ही होगी. Please try to understand baby.
सामन्याकडे वळतोय. पहिला चेंडू आम्ही आता घे आता बॉल मार, पण आम्ही जिंकणार. धावा किती हव्या आहेत? हा 21 झालाय, अजूनही नाही भरपूर रन हव्यात. दुसरा चेंडू ललवा चेंडू, आता तर नको याला उडी मारू. हा आता तर याला आता शिव्या खातोय, काय हरकत नाही, जाऊ दे जाऊ दे म्हणाला प्रज्वल, म्हणाला जाऊ दे जाऊ दे. तू आता वराटलोस आहेस. हा शॉर्ट पिच चेंडू अडकला काय बघ तुला ना, अडकला तुझ्या वरून गेला. अजून हे पंचकातील 2 चेंडू शिल्लक. अमित याचे पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतो. पुढे चेंडू अमित याचा, हा पण नलवा चेंडू. आहा हा पुन्हा हे जर सारखे जर मागाचे मारे कुठेतरी तुमचा कमबॅक पाहायला मिळाला असता. अजूनही पंचकातील एक चेंडू शिल्लक. काय टाकतोय चेंडू पाहूया. हा देखील नलवा चेंडू आता मारला, 4 धावेसाठी पाठवलाय. इथे मात्र विजयी संघ ठरतोय तो वाघजाई झरेवाडी संघ आणि रसाळवाडी संघ इथे उपस्थित, त्यांच्या हार्दिक कमिटीतर्फे हार्दिक अभिनंदन.